नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करत आहे. आज आपण चॉकलेटचा ट्रफल केक बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी अगोदर कढई गरम करायला ठेवलेली आहे. गॅस चालू आहे, मंद गॅस ठेवलेला आहे सध्या. त्याच्यामध्ये हे स्टँड ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर असं पॅक बसल असं एक झाकण ठेवलेलं आहे पहा, हे असं. आणि मंद गॅसवरती हे गरम होईल तोपर्यंत आपण खोलगट भांडं घेतलेलं आहे. केक मी चॉकलेटच्या प्रीमिक्सपासून बनवणार आहे. ही वाटी माझी दोनशे एम एलची आहे आणि केक मेजरिंगचीच आहे, त्याच्यामुळे ही मी दोन वाटी घेतलेली आहेत. अशा विस्करने आपण सर्व प्रीमिक्स प्रीमिक्समध्ये पाणी टाकून मिक्स करून घेणार आहोत. असं विस्कर नसेल तर साधा चमचा घेतला ना छोटा टेबलस्पून तरीसुद्धा चालेल. असं थोडं थोडं पाणी टाकून आपण बॅटर बनवून घेणार आहोत. एकदम टाकायचं नाही, कारण प्रीमिक्सवरती सर्व सर्व अवलंबून असतं. काही प्रीमिक्समध्ये कमी पाणी लागतं तर काही प्रीमिक्समध्ये जास्त पाणी लागतं. बॅटर बनवताना एकाच दिशेने फिरवायचं. कोणतीही बेकरीचे पदार्थ करताना ना ते थोड्याशा टिप्स आपण लक्षात घ्यायच्या, काही टिप्स अशा ध्यानात ठेवायच्या. हे पहा अशा, त्याच्यामुळं व्यवस्थित ते फुगतं सुद्धा मग ते. हे पहा आपलं बॅटर हे असंच पाहिजे, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट सुद्धा नाही. हे हे बॅटर पूर्णपणे मिक्स करून झालं की त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत दोन टेबलस्पून. एका वाटीला एक टेबलस्पून असं माप ठेवायचं. मी दोन वाटी घेतलेलं आहे म्हणून मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे, आपलं स्वयंपाकातलं तेल. पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं. तेलामुळं काय होतं, बॅटरला छान अशी शाईन पण येते. केकचं बॅटर ओतण्यासाठी मी असं टीन वापरलेलं आहे, कारण माझ्याकडे असं केकचं साहित्य आहे म्हणून. जर तुमच्याकडं असं केकचं टीन नसेल ना तर तुम्ही कुकरचं भांडं फक्त असं पसरट जास्त घ्यायचं नाही, असं उघड घ्यायची भांडी. कुकरची भांडी घेतली ना तरीसुद्धा चालतील, पातीला उघड घेतलं तरी चालेल. याच्यामध्ये थोडंसं असं तेल लावून घ्यायचं.
इकोबेकचा पेपर नसेल तर तुम्ही असं तेल लावून याच्यावरती गव्हाचं पीठ टाकून व्यवस्थित असं सर्व बाजूनी पीठ लावून घ्यायचं, नाहीतर मग मैदा लावला तरीसुद्धा चालतो, दोन्हीपैकी एक लावायचं. माझ्याकडे इकोबेक पेपर आहे म्हणून मी असा ह्याच्यात ठेवणार आहे. हे पहा असं घरी मुलांना कधी केक खाऊ वाटला ना तर अशा पद्धतीने तुम्ही करत जा, खूप छान केक पण होतात. असं थोडंसं तेल लावून घ्यायचं याला. बॅटर आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. आणि बॅटर टाकताना हे स्पॅच्युला कधी पण या टीनला असा पुसायचा नाही, पातेल्यालाच पुन्हा असा पुसायचा, स्वच्छ करून सर्व हे भांडं असं का त्याचं बॅटर काढून घ्यायचं हे सर्व. हे पहा असा रुमाल ठेवायचा आणि त्याच्यानंतर मग हे असं टॅप करायचं, ते मग निघून जातात सर्व असं टॅप केलं की. कढई एकदम आपण लो गॅसवरती प्रिलीट करायला ठेवली होती, तर याच्यावरती असं हे भांडं ठेवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हे झाकण ठेवायचं. झाकणावरती जड असं काहीतरी ठेवायचं की जेणेकरून त्याच्यातली हवा बाहेर जाऊ नये, त्याच्यासाठी हे मी असं ठेवते. आणि त्याच्यानंतर गॅस अर्धा मिनिट आपण फुल गॅस ठेवणार आहोत, त्याच्यानंतर मग पुन्हा मंद गॅसवरती केक आपण बेक करून घेणार आहोत. आणि जवळजवळ पंचेचाळीस मिनिट याचं झाकण अजिबात काढायचं नाही, त्याच्यामुळं मग त्याच्यातली जी हवा आलेली झालेली असती केक बेक होण्यासाठी ती बाहेर पडते आणि गॅ केक आहे तो एकदम मध्यभागी असा खाली दाबला जातो. त्याच्यामुळं पंचेचाळीस मिनिट हे झाकण अजिबात काढायचंच नाही. हे पहा आता पंचेचाळीस मिनिट झालेले आहेत. आपण केक बेक झाला की नाही ते पाहूयात. स्वच्छ निघाली पाहिजे, त्याला केक चिकटला नाही पाहिजे, तेव्हा तो केक शिजला असं समजायचं. हे पहा गॅस मी बंद केलेला आहे. हा टीन कढईमध्ये असाच ठेवायचा नाही, टीन बाजूला काढून घ्यायचा. आणि आता आपण केक थंड करून घेऊयात. डार्क कंपाऊंड चॉकलेट आपण मेल्ट करून घेत आहोत आणि याच्यामध्ये मी व्हिप क्रीम टाकून घेत आहे, म्हणजे आपण गनाश बनवत आहे.
केकवरती आपण जेव्हा गनाश टाकू ना त्यावेळेस केक खायला खूप छान लागतो. त्याच्यामुळं मी चॉकलेट मेल्ट होत आहे तोपर्यंत याच्यात मी व्हिप क्रीम टाकलेली आहे. पहा, थोडं सुरुवातीला घट्ट होईल, नंतर मग पर पुन्हा हे लिक्विड. चॉकलेट आणि व्हिप क्रीम आपण सर्व मिक्स करून वितळून घेऊ. केक छान आता थंड झालेला आहे, तो आता आपण काढून घेऊयात. हा जो आपण इकोबेक पेपर लावलेला आहे तो पहिला काढून घ्यायचा. आपण याच्यावरती चॉकलेट टाकणार आहे, त्याच्यामुळं याच्यावर अगदी साधं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे मग स्पंज असा छान ओलसर असा होतो. पहा, गनाश आपलं छान झालेलं आहे. पहा, असं गनाश टाकून घ्यायचं. मुलांना व्हिप क्रीमचा केक आवडत खाण्यासाठी, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीचे घरगुती खाण्यासाठी केक बनवत असते. माझ्याकडे थोडे चोकोज होते ते टाकत आहे. स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपण याच्यावरती टाकून घेऊयात, कारण केक खाताना खूप छान लागेल आता हा. फक्त पीसवरती चॉकलेट पडेल असं पाहायचं, कारण केक बेक करायला ठेवलं ना ते पीस चॉकलेटनी छान होतील पहा. त्याच्यामुळं मी ही चॉकलेट फक्त पीसवरच टाकत आहे. पहिले आपण चॉकलेट टाकलेली आहे, फक्त पीसवरती पडलं एवढंच पाहायचं. आता हा जो लेअर आहे.
स्पंजवर पाणी टाकलं की स्पंज एकदम स्पॉन्जी होतो, मस्त मऊ असा होतो पहा. आता हा आपण केक फ्रीजमध्ये बेक करायला ठेवणार आहोत. हे पहा, केक आपला छान सेट झालेला आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.